वुकावर्ल्डच्या समस्यांवर वुका टू पॉईंट ओ हेच खरं उत्तर आहे. सध्याचं जग कसं आहे असा प्रश्न कुणालाही विचारला तर साधारणपणे जी उत्तरं येतात त्याच्यामध्ये आपलं जग खूप वेगवान आहे असं सगळेजण म्हणतात. अनेकांना नेमकं काय चाललं आहे तेच समजत नाही. पुढं काय होणार, आपल्या मुलांचं काय होणार, आपण केलेल्या गुंतवणुकीचं आणि भविष्याचं काय होणार या चिंतेने जो तो हैराण आहे. पूर्वी ज्याप्रमाणे पुढील पाच पन्नास वर्षांचं नियोजन करता यायचं, एकदा नोकरी मिळाली की मग काही चिंता नाही असं अनेकांना वाटायचं. पण आता इतके संदर्भ बदलले आहेत की आपण ज्या संस्थेमध्ये किंवा मल्टीनॅशनल कंपनीमध्ये, अगदी सरकारमध्ये सुद्धा काम करतो तेच राहील की नाही याच्याबद्दल शंका वाटायला लागलेली आहे. त्यांचंच भविष्य नीट नाही तर आपलं भविष्य काय असणार असा विचार आता सगळीच तरुण मुलं करायला लागलेली आहेत. दूर देशात चाललेल्या युक्रेन आणि रशियासारख्या जागतिक पातळीवर घडणाऱ्या युद्धांचा आपल्या जीवनावर काही परिणाम होत असेल असा विचारही पूर्वी मनात येत नव्हता. पण आता थेट देशाच्या अर्थकारणावर या युद्धाचा परिणाम होत असल्याने सामान्य माणसाला युद्धाची झळ महागाईच्या रूपाने पोचू लागली आहे. आपल्या मोबाईलमधल्या व्हॉट्सअप ग्रुपमधल्या वादांपासून अमेरिका रशियातील आंतरराष्ट्रीय संघर्षांपर्यंत प्रत्येक संघर्षातील तीव्रता जाणवू लागल्याने सर्वत्रच अस्वस्थता, अस्थिरता आल्याचं चित्र उभं राहत आहे. या अस्थिर जीवनात कोणतेही नियोजन करता येत नाही, केले तर ते टिकत नाही, सरळसोट असं कुठंच काही घडताना दिसत नाही. त्यामुळे एक प्रकारचा अविश्वास, अनिश्चितता सगळीकडे जाणवते आहे. अशा मानसिकतेत निर्णय घेता येत नसल्याने गोंधळांची
Sample complete. Ready to continue?